बघा, 20 माणसं एक काम 30 दिवसात पूर्ण करतात, तर किती दिवसानंतर 5 माणसं ते काम सोडून गेल्यास उर्वरित काम उर्वरित माणसं 20 दिवसात पूर्ण करतील? प्रश्न सोडवायचा कसा लेकरांनो, प्रश्नामध्ये पर्याय असतात. 20 माणसं काम 30 दिवसात पूर्ण करतात, म्हणजे 20 गुणिला 30 करा, गुणाकार 600, 600 हे झालं एकूण काम. आता प्रश्न म्हणते की किती दिवसानंतर 5 माणसं काम सोडून गेल्यास, याचं उत्तर 15 दिवस आहे. बाय ऑप्शन कधी कधी आपल्याला पावलं टाकावं लागतात. याचं उत्तर आहे 15 दिवस. 15 दिवसानंतर किती दिवसानंतर 5 माणसं ते काम सोडून गेल्यास, त्याचं उत्तर आहे 15 दिवसानंतर. 15 दिवसानंतर 5 माणसं काम सोडून गेल्यास उर्वरित माणसं उर्वरित काम 20 दिवसात पूर्ण कसे करतात? फक्त आपल्याला काही प्रश्नामध्ये पडताळा घ्यायचा असतो. 20 माणसं काम 30 दिवसात करतात, 600 झालं काम. आता हे जे 5 माणसं आहेत 15 दिवसानं काम सोडून गेलेले, लक्षात घ्या किती दिवसानं काम सोडून गेलेले, 15 दिवस. मात्र 15 दिवस हे सगळेच्या सगळे 20च माणसं होती काम करणारे. 15 दिवसानं ते काम सोडून गेले 5 माणसं बरं का. किती दिवसानं काम सोडून गेले? 15 दिवसानं. त्याचा अर्थ या 20 माणसांचं 15 दिवसाचं काम किती हो? त्याचं उत्तर 300. हे 300 काम. मग आता ही वजाबाकी करा, 600 मधून 300 गेले, 300 काम हे आहे उर्वरित काम, हे आहे उर्वरित काम. आता हे उर्वरित 300 काम किती जणांना करायचं? 5 माणसं आता सोडून गेले 15 दिवस काम करून. आता 20 मधून 5 माणसं वजा करा, कामावर राहिलेले माणसं 15, मग उरलेले 15 माणसं उरलेलं काम 20 दिवसात करतात का?
300 आणि भागीला आता माणसं 15 उरले, याचं उत्तर 20 या लागलं. 20 दिवसात ते काम करतात. हा झाला पडताळा. म्हणजे प्रश्नाचं उत्तर काय, तर हे 15 दिवस. काही गोष्टी बाय लॉजिकल, अनुमान, तर्क, गेस या किंवा पर्यायाचा विचार करत लक्षात घ्या. तुम्ही स्पर्धा परीक्षा देता, काही प्रश्न नशिबाचे सुद्धा असतात लेकरांना. परीक्षा हॉलमध्ये गेल्याच्या नंतर लंबी लंबी श्वास घ्यायचे, मनस्थिती नॉर्मल करायची. पेपर अवघड असेल तर सगळ्यांसाठीच अवघड असेल, पेपर सोपा असेल तर सर्वांसाठीच सोपा असेल. पण मला अग्रेसर कसं राहता येईल यासाठी माझ्या वाघसरांच्या काही गोष्टी लेकरांनो लक्ष द्या. लंबी लंबी 7-8 श्वास घ्या, मनस्थिती नॉर्मल करा. तुमचा जे बी काही नंबर, रोल नंबर वगैरे त्या जे काही फॉर्मॅलिटीज आहेत बेसिक, त्या पूर्ण करा. प्रथमतः एक गोष्ट लक्षात ठेवा, प्रश्न क्रमांक गिरवत असताना म्हणजे उत्तराचा पर्याय गोल करत असताना आपण तोच प्रश्न क्रमांक आणि त्याच प्रश्न क्रमांकाचा बरोबर उत्तराचा पर्याय गोल करतो का, हे प्रेझेंटेशन पहिली गोष्ट. दुसरं, प्रश्नपत्रिकेची सोडवण करत असताना प्रथमतः अगदी नजर टाकली की उत्तर येते असेच प्रश्न पहिल्या फेरीमध्ये सोडवा, त्याला अगदी सोपे प्रश्न म्हणून. दुसऱ्या फेरीमध्ये आणखी असे काही अगदी सोपे प्रश्न आहेत का त्याचा शोध घ्या. नंतर थोडासा वेळ घेणारे प्रश्न, नंतरच्या फेरीमध्ये थोडे अवघड प्रश्न आणि शेवटच्या फेरीमध्ये अगदी कठीण प्रश्न. वेळ जास्त उरला की ते कठीण प्रश्न कठीण राहत नाहीत, सोपे बनतात. आता नशिबाचे प्रश्न कोणते सर? काही प्रश्न शेवटच्या फेरीतले अवघड वाटणारे, त्यांना नशिबाचे प्रश्न कसं ठरवता येईल, कसं म्हणता येईल? तर पर्याय असतात चार. आपलं मन सांगते या चार पर्यायापैकी 2 पर्याय चुकीचे आहेत, 2 पर्याय बरोबर वाटतात. असे प्रश्न अवश्य सोडवले पाहिजे. जरी निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम असली तरी अशा पद्धतीचे प्रश्न आम्ही सोडवले पाहिजे. एखाद्या वेळेस ते आपल्याला आपलं नशीब घडवण्यास कारणीभूत ठरत असतं. हे सगळं शहाणपण तुम्ही शिकलं पाहिजे, हे सगळं शहाणपण तुम्हाला आलं पाहिजे आणि तुमचं जीवन मंदिर झालं पाहिजे. ओके.
प्रश्न होता, 5माणसं ते काम सोडून गेल्यास उर्वरित काम उर्वरित माणसं, इथून प्रश्न आहे किती दिवसानंतर, लक्ष द्या, 20माणसं एक काम 30दिवसात पूर्ण करतात तर किती दिवसानंतर 5माणसं ते काम सोडून गेल्यास, त्याचं उत्तर आहे 15 दिवसानंतर 5माणसं ते काम सोडून गेल्यास उर्वरित काम उर्वरित माणसं 20 दिवसात पूर्ण करतात. प्रश्नाचं उत्तर 15 दिवस. ओके. काळ काम वेग ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.